आज आपण लाल भोपळ्यापासून मस्त अशी टम्म फुगलेली खमंग खुसखुशीत मसाला पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. विशेष म्हणजे या पुऱ्या अगदी 15 दिवस आरामात टिकतात, त्यामुळे तुम्ही या प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. 15 दिवस ही पुरी कशी टिकवायची ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. कुठेही तेलकट होत नाहीत, मस्त खमंग आणि खुसखुशीत तयार होतात. सुरुवातीला कढईमध्ये येथे मी चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये बेसिक मसाले, लाल तिखट 1 चमचा, पाव चमचा हळद, हलकासा ओवा आणि तीळ घेतलेला आहे. थोडंसं हलकं परतून घ्यायचं आहे तेलावर. त्यानंतर इथे किसलेला भोपळा घातलेला आहे 1 वाटी. तर इथे तुम्ही भोपळा किसण्याऐवजी मिक्सिंग जारमधून फिरवून घेऊ शकता. तर आता आपल्याला 1 मिनिट 2 मिनिट परतून घ्यायचं आहे तेलावर. यातला आपल्याला ओलावा तसाच ठेवायचा आहे. भोपळ्याचा जो ओलावा असतो तो आपल्याला टिकवून ठेवायचा आहे, जास्त पण मिश्रण इथे कोरडं करायचं नाही. एक 2 ते 3 मिनिट लो गॅसवर आपल्याला हा भोपळा परतून घ्यायचा आहे. इथे लक्षात घ्या की तेल जास्त वापरलेलं नाही आहे. जास्त जर तेल वापरलं तर मग आपली जी पुरी आहे ती खूपच तेलकट होण्याची शक्यता असते. तर आता हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर इथे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. जर तुम्हाला आणखीन मसाले आवडत असतील, धना जिरा पूड, तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्यानंतर 1 वाटी ते गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठानंतर यामध्ये एक 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ घालायचं आणि हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचं आहेत. तुम्हाला आणखीन मसाले आवडत असतील तर यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर यातला जो ओलावा आहे त्याचमध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरज लागल्यास अगदी हलकंसं पाणी यामध्ये वापरायचं आणि मग पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जास्तही पाण्याचा वापर करायचा नाही, गरज वाटल्यास तुम्ही हलकंसं पाणी येथे वापरू शकता. तर आता हे मळून घेतल्यानंतर 10 मिनिटं साईडला ठेवून देऊयात. 10 मिनिटांनंतर कणिक पुन्हा एकदा चांगली मळून घ्यायची आहे आणि लिंबा एवढ्या आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, इथे मी लिंबाच्या आकाराएवढे गोळे तयार करून घेतलेले आहेत. बाकीचे सगळ्या कणकेचे अशाच पद्धतीने गोळे तयार करून घेते. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका प्लास्टिकच्या पिशवीला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तेलाची पिशवी वापरलेली आहे, त्याला ऑलरेडी तेल लागलेलं असतं. तर आता हे जे गोळे आहेत ते अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने थापटून घ्यायचं आहे. वरती हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि हाताच्या साहाय्याने थापटून घ्यायचे आहेत. तुम्ही हे गोळे लाटून सुद्धा घेऊ शकता. फक्त मिश्रण थोडंसं सैलसर आपल्याला करायचं आहे, म्हणजे अगदी पटापट हे जे मिश्रण आहे ते पुढं सरकलं जातं आणि अगदी पटापट आपल्या ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या थापटल्या जातात.
तुम्ही वाटल्यास ह्या लाटूनसुद्धा घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आता ही जी पुरी आहे ती थापटून झालेली आहे. याला तुम्ही मसाला पुरी म्हणू शकता किंवा तिखट घाऱ्यासुद्धा म्हणू शकता. तर आता बघता बघता आपली ही जी पुरी आहे ती थापटून तयार झालेली आहे. बाकीच्या सगळ्या मी पुऱ्या किंवा घाऱ्या अशाच पद्धतीने थापटून घेते. आता नेक्स्ट स्टेपमध्ये तेल चांगलं असं इथे गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मीडियम हीटवर दोन्ही साईडने चांगलं असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला या तिखट पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी एक लाईक करायलाही विसरू नका. तर छान अशी मस्त टम्म आपली इथे तिखट पुरी फुगलेली आहे. तुम्ही ह्या पुऱ्या प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. अगदी 8 ते 10 दिवस आरामात टिकतात. घरी जर तुम्ही या स्टोअर करून ठेवल्या तर 15 दिवस ह्या पुऱ्या आरामात टिकतात. फक्त या ज्या पुऱ्या आहेत त्या दिवसभर हवेशीर ठेवायच्या आहेत. वर फक्त तुम्ही सुती कापड त्यावर झाकून ठेवू शकता आणि मग रात्री तुम्ही पॅक बंद करून ठेवू शकता. हवेशीर ठेवल्यामुळे याला बुरशी लागत नाही आणि अगदी 15 दिवस या तिखट पुऱ्या आरामात टिकतात. तर हे पहा, मस्त अशी आपली लाल भोपळ्याची तिखट पुरी तयार झालेली आहे. याला तुम्ही तिखट घाऱ्यासुद्धा म्हणू शकता. तर इथे आपल्या मस्त लाल भोपळ्याच्या टम्म फुगलेल्या मस्त खमंग आणि खुसखुशीत अशा या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. मस्त अशा खमंग खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणाऱ्या अशा या पुऱ्या तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.